वनसेवा पूर्वपरीक्षा तसेच राज्यसेवा कंबाईन पूर्वपरीक्षा जी अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला होणार आहे, डेट्स आलेले आहेत. तर आजचा तुमचा टॉपिक असणार आहे महाराष्ट्रातील अभयारण्ये आणि राष्ट्रीय उद्याने. पहा, तर प्रश्न असा विचारला जातो की महाराष्ट्रात रा महाराष्ट्र राज्यात एकूण किती वन्यजीव अभयारण्य आहेत, किंवा असाही विचारला जाऊ शकतो की महा भारतात एकूण किती वन्यजीव अभयारण्य आहेत. तर याचं उत्तर जर पाहायचं झालं तर महाराष्ट्र राज्यात एकूण अठ्ठावन्न वन्यजीव अभयारण्य आहेत, फिफ्टी एट. आणि जर भारतातलं जर ब पा पाहिलं गेलं तर ते पाचशे एकावन्न आहेत. हा आकडा तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यासाठी हा एक चार्ट आहे. महाराष्ट्र राज्यात जे आहेत अठ्ठावन्न आहेत, त्यांचं वर्गीकरण जर पाहिलं तर सहा राष्ट्रीय उद्याने आहेत आणि बावन्न अभयारण्य आहेत, असे मिळून अठ्ठावन्न आहेत. तर हा जो आहे तो महाराष्ट्र राज्यातील स्पेसिफिक आहे वनसेवेसाठी, जो जास्तीत जास्त या चार्टवरून तुम्हाला प्रश्न तयार होऊ शकतात. त्यामुळे हा एक चार्ट लक्षात ठेवला तर तुमचं यावरून येणारे प्रश्न उत्तरे तुम्ही एक ते दोन प्रश्न तयार होण्याचे चान्सेस आहेत, तर तो एक ते दोन प्रश्न तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता. तर पहा इथे <clears throat> सर्वात पहिलं जे आहे ताडोबा राष्ट्रीय उद्यान, महाराष्ट्रातील पहिलं उद्यान आहे जे की चंद्रपूर येथे आहे. चंद्रपूर येथे व्याघ्र प्रकल्प आहेत. आता हे जे राष्ट्रीय उद्याने आहेत सहा, तर प्रश्न असाही आहे की महाराष्ट्रामध्ये किती व्याघ्र प्रकल्प आहेत? तर व्याघ्र प्रकल्प म्हणजे वाघांसाठी संरक्षित ठेवलेले प्रकल्प, तर महाराष्ट्रात सहा आहेत आणि ते सहा कोणते आहेत तर हे तुमच्यासमोर जे दिसत आहेत तीच राष्ट्रीय उद्याने, तीच सहा आहेत. कारण तुम्ही प्राणी पक्षी इथे जो कॉलम दिला आहे प्राणी आणि पक्षीसाठी कोणता ठेवला आहे, तर सगळ्यांमध्ये तुम्हाला दिसून येईल की वाघ वाघ ह्या प्राण्यासाठी संरक्षित असलेले क्षेत्र आहेत, त्यामुळे हे व्याघ्र प्रकल्प आहेत. दुसरं आहे ते नवे नावेगाव बांध राष्ट्रीय उद्यान. नावेगाव बांध राष्ट्रीय उद्यान कुठे आहे पहा बघा, गोंदियामध्ये आहे. तिसरं आहे पेंच पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान, सर्वात लहान असं आहे. तर प्रश्न असाही विचारला जाऊ शकतो की सर्वात लहान कोणता आहे आणि स सर्वात मोठं कोणतं आहे. तर पेंच सर्व प्रसिद्ध आहे पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान जे की नागपूरला आहे. नागपूरवरती बरेच प्रश्न विचारले जाऊ शकतात, जसं की महाराष्ट्राची उपराजधानी आहे नागपूर, झिरो माईल लाईन पण नागपूर म्हणून ओळखलं जातं. भारतीय वन संरक्षणचे सेंट्रल झोन कुठे आहे तर नागपूरमध्ये आहे. तर वनसेवेसाठी जी मुलं अभ्यास करतात त्यांच्यासाठी हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. भारतीय वन संरक्षणचे सेंट्रल झोन नागपूरमध्ये आहे, महाराष्ट्राची उपराजधानी आणि झिरो माईल म्हणूनही ओळखलं जातं. आणि नागपूरला कोणतं व्याघ्र प्रकल्प आहे तर पेंचचं व्याघ्र प्रकल्प आहे आणि तो सर्वात लहान आहे. पुढे जाऊया, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान सर्वांना माहिती आहे, हे मुंबईमध्ये आहे, बोरिवलीत आहे, व वाघासाठी संरक्षित आहे. किती क्षेत्र ठेवलं आहे, त्याची स्थापना कधी झाली आहे, तर स्थापनाही तुम्ही सायमल्टेनियसली लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा.
जे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे एकोणीसशे एकोणसत्तरला त्याची स्थापना केलेली आहे. पाचवा आहे जे अमरावतीमध्ये आहे ते सर्वात मोठं आहे, गुगामल राष्ट्रीय उद्यान, वाघासाठी फेमस, एकोणीसशे चौऱ्याहत्तरला त्याची स्थापना झाली आहे. आणि सहावा आहे चांदोली राष्ट्रीय उद्यान. तर यावरती प्रश्न असा तयार केला जाऊ शकतो की चांदोली राष्ट्रीय उद्यान कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये त्याच्या बाउंड्री लाईन्स आहेत. तर पहा इथे सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी चार जिल्हे ते स कंबाईन आहेत, संयुक्त आहेत. तर तो त्यावरती प्रश्न तयार केला जाऊ शकतो. आणि त्याचं क्षेत्र आहे ते तीनशे सतरा किलोमीटर पर स्क्वेअर आहे, किलोमीटर स्क्वेअर आहे आणि दोन हजार चार साली त्याची स्थापना झाली आहे. त्यामुळे हा जो चार्ट आहे, हा जो तक्ता आहे तो तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचा आहे. राष्ट्रीय उद्याने सहा आहेत आणि ती राष्ट्रीय उद्याने तुम्ही या प्रकारे लक्षात ठेवू शकता. राष्ट्रीय उद्यानांसोबत तुम्हाला मी महत्त्वाचे काही प्रश्न सांगितले की महाराष्ट्रात सर्वात कमी वनाचे क्षेत्र, तर सर्वात कमी वनाचे क्षेत्र जे आहे ते लातूरमध्ये आणि सर्वात जास्त वनाचे क्षेत्र गडचिरोलीमध्ये आहे. नागपूरवरती मी तुम्हाला एक प्रश्न सांगितला की भारतीय वनसंरक्षणचे सेंट्रल झोन नागपूरमध्ये आहे. आणि महाराष्ट्रातील पहिले वन्यजीवन अभयारण्य कोठे होते? तर महाराष्ट्रातील पहिले वन्यजीवन अभयारण्य कोल्हापूरला उभारले गेले, राधानगरी सर्वांना माहिती असेल, एकोणीसशे अठ्ठावन्न साली त्याची स्थापना केली गेली होती. आणि महाराष्ट्रात व्याघ्र प्रकल्प सहा आहेत. भारतात राष्ट्रीय उद्याने एकशे सहा आहेत. आणि महाराष्ट्रात वाघांची जनगणना कधी होते? तर दर चार वर्षांनी होते. त्यामुळे या रिलेटेड, या चार्ट रिलेटेड जेवढे पण क्वेश्चन्स तयार होणार होते ते सगळे क्वेश्चन मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेले आहेत. तर यासारखेच M P S C related video पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much.